नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मालवण येथील किल्ले राजकोटमधल्या पूर्णाकृती पुतळ्याचे दर्शन आणि पूजन सोहळा राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते 11 मे रोजी संपन्न झाला. जवळपास 91 फूट उंची असलेला छत्रपती शिवरायांचा हा पूर्णाकृती पुतळा देशातील सर्वात उंच पुतळ्यांपैकी एक आहे. पूजन झाल्यानंतर शिवआरती करण्यात आली. यावेळी शिल्पकार अनिल सुतार, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, कार्यकारी अधिकारी अभियंता महेंद्र किणी, अधीक्षक अभियंता मिलिंद कुलकर्णी, अजित पाटील यांचा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. छत्रपतींच्या पुतळ्याबरोबरच पर्यटकांना, शिवप्रेमींना याची भव्यता पाहता यावी, छत्रपतींच्या कार्याचा अनुभव यावा यासाठी परिसराचा भागही शिवसृष्टी म्हणून विकसित केला जाणार आहे, अशी ग्वाही यावेळी राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी दिली. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा माजी केंद्रीय मंत्री विद्यमान खासदार नारायण राणे, पालकमंत्री नितेश राणे, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले, भाजपा प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण, माजी मंत्री आमदार दीपक केसरकर, कुडाळ मालवण विधानसभा आमदार निलेश राणे, आमदार कालिदास कोळंबकर, आमदार निरंजन डावखरे, रवींद्र फाटक, भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष अभित नाईक, काका कुडाळकर, शिल्पकार अनिल सुतार, तहसीलदार वर्षा झालटे यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी, शिवभक्त तसेच प्रशासकीय अधिकारी यावेळी उपस्थित होते.